या कार्यक्रमाला आजच्या या उद्घाटन सोहळ्याला प्रथमतः आउटलेटकडे जातील.
मनपूर्वक हार्दिक स्वागत करतोय. सुस्वागतम, सुस्वागतम, स्वागतम. महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री.
सर्व आपल्या महाराष्ट्रातीलच नव्हे तर अनेकांची मनं जिने जिंकली, सातत्याने चेहऱ्यावरती असणार.
चला, कॉंग्रॅच्युलेशन. गणपती बाप्पा.
भाग्यश्री मॅम, फेस इकडे, इकडे बघा ना मॅम. मॅम, इकडे बघा ना. मॅम, इकडे बघा ना. भाग्यश्री मॅम, इकडे बघा ना. भाग्यश्री मॅम.
स्वागत आहे. मी गोविंद भाऊ आपणास पुन्हा एकदा विनंती या ठिकाणी करतोय की मंचावरती
हे माहिती असायला पाहिजे की ह्या शोरूममध्ये मी फक्त एक फेर मारली तरी एवढी सगळी गोष्ट मला आवडली, तर तुमच्यासाठी तर सुरेख आज प्राइस डिस्काउंट पण असेल, ओपनिंग प्राइस डिस्काउंट. तर डेफिनेटली सगळ्यांना शॉपिंग तर इथे करायलाच हवी. All the best and thank you so much. आणि माझा वाढदिवस तुमच्याबरोबर साजरा करण्यासाठी thank you, thank you, thank you. मी हे पण म्हणेन की सॉरी, पण केक कापल्यानंतर मला पळायला लागेल, कारण बरेच लोक माझं वेट करतायत, आणखीन बरेच जागे पण मला पोचायचं आहे. So please excuse me. Thank you.
कुमारजी यांना आणि त्यांच्या पूर्ण टीमला माझ्याकडून मनापासून शुभेच्छा. अतिशय तरुण वयामध्ये त्यांनी या व्यवसायाला सुरुवात केली आणि आता त्यांची सगळी टीम जर आपण पाहिली, एनर्जेटिक अशा पद्धतीची सगळी टीम आहे. त्यामुळे मला खात्री आहे की ते या त्यांची कामाची पद्धत पाहता, आता लवकरच ते खोपोलीला सुरू करणार आहेत, ही कामाची पद्धत पाहता चांगल्या कामाच्या माध्यमातून ते लोकांचा विश्वास करतात.